नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशात तुम्ही सर्वजण? जय महाराष्ट्र मित्रांनो, RR या क्लासेसच्या चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत इयत्ता 10वी मधील गणित भाग 1 यामधील सराव संच 1.2. आपण 1.1 हे कंप्लीट केलेलं आहे. आता बघायचं आपल्याला 1.2. आता बघू 1 1 1 बघूयात, म्हणजे 1 बाय 1 बघूयात. कुठे काही डाऊट असतील तर कमेंट करून विचारू शकता. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि जे काही गरजू विद्यार्थी आहेत तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. तर बघा, आपल्याला एक क्वेश्चन दिलेला आहे, म्हणजे एक प्रश्न दिलाय, पुढील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडविण्यासाठी सारणी पूर्ण करा. आपल्याला काय आता ह्या याच्यामध्ये सराव संच 1.2 मध्ये आलेख आहेत, मग ते आलेख कशा प्रकारे सोडवायचे आहेत, त्यासाठी सारणी काय काय करायची आहेत, मग दिलेले समीकरणे हे एक सामायिक समीकरणे आहेत का नाही हे बघायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला हे टेबल पूर्ण करायचं आहे. मग हे टेबल पूर्ण कसं करायचं आहे बघा, या ठिकाणी जे काही रिकामे आरेखने दिलेले आहेत, हे इथं रिकामा आहे, इथं रिकामा आहे, इथं रिकामा आहे, त्यानंतर इथं रिकामा आहे, हे जे काही रिकामे आहेत ते आपल्याला भरायचे आहेत. मग हे भरत असताना एक गोष्ट लक्षामध्ये घ्यायची आहे, दोन इक्वेशन दिलेत आपल्याला, x plus y बरोबर 3 आणि x वजा y बरोबर 4, असे दोन काय दिलेत आपल्याला इक्वेशन दिलेले आहेत, समीकरण दिलेले आहेत. मग एका समीकरणासाठी हा टेबल काढलेला आहे आणि दुसऱ्या समीकरणासाठी हा टेबल काढलेला आहे आणि हा टेबल आपल्याला कंप्लीट करायचा आहे. मग चला बघूयात आपण कसं कंप्लीट करायचं. घाबरून जायचं नाही, सोपं आहे, चिंता करायचं नाही, मी आहे ना तुमच्यासाठी. ओके, आता बघा या ठिकाणी x ची व्हॅल्यू दिलेली आहे आणि y ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. इथे x ची व्हॅल्यू 3 दिलेली आहे. आता x इथं आहे म्हणून हे जे काही याच्यामध्ये या आराखड्यामध्ये जेवढे काही व्हॅल्यू राहतात, जे काही संख्या राहतात ते कोणाचे आहेत, x चे, आणि y च्या बरोबर जे काही आहेत समोरचे ते कोणाचे राहणार आहेत, y चे. एवढं लक्षामध्ये ठेवा. हा, सेम तसंच आहे तिथे पण. मग एक इक्वेशन हे आहे ना, एक याला एक इक्वेशन 1 दिलंय आणि याला इक्वेशन नंबर 2 दिलंय. ओके, मग आता काय करायचे तर आपल्याला आता इथे x ची पण व्हॅल्यू काढायची आणि y ची पण काढायची आहे. मग आपल्याला माहिती आहे हे जर x बरोबर 3 जर लिहिलो तर y ची व्हॅल्यू येते का नाही, आपल्याला संख्या काढता येते y ची. मग कसं दिलेलं समीकरण आपण खाली लिहून घेऊयात. मग कसं x अधिक y बरोबर 3, बरोबर ह्या संख्या आहे आणि जिथं जिथे x आहे तिथे तिथे आपल्याला लिहायचे 3. मग जिथे जिथे x आहे तिथे तिथे बघा बरं काय येईल, किंवा आपण असं एक करून घेऊयात, x आणि y चे दोन संख्या दोन समीकरण जर काढून घेतलं तर सोपं जाईल आपल्याला व्हॅल्यू टाकायला. मग बघा या ठिकाणी y ला इथंच ठेवू आणि x ला इकडे पाठवून देऊ. Y बरोबर हे 3 झालं, y ला हालचाल करायचं नाही, इथंच ठेवायचं, 3 ला पण इथंच ठेवायचं आणि हे x आहे, ह्या x ला जर या इक्वल टू च्या पुढे घेऊन गेलं तर होतो काय मायनस x. हा, तसंच आता x ची पण काढू इथं समीकरण, आता x यावरून समीकरण x ची काढायचं. मग कसं करणार, ह्या x ला इथंच ठेवा, बरोबरला बरोबर द्या, 3ला इथंच ठेवा, हालचाल करू नका. आणि जो काही y आहे या y ला इकडे घेऊन जावा. मग इकडे घेऊन जात असताना इथं अधिक आहे, इथे गेल्यावर काय झालं? वजा झाला. वजा काय झाला रे? Y, बरोबर. मग x चा पण इक्वेशन आलेलं आहे तुमच्याकडे समीकरण, आणि y चं पण आलेलं आहे. मग काय करायचं आहे, x ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. मग लिहा y बरोबर x ची किंमत किती आहे? X ची किंमत 3, x ची किंमत 3. मग ती व्हॅल्यू पुट करा, 3 मायनस 3 बरोबर किती झाले रे? किती झाले? 3 मायनस 3 0. म्हणून आपल्याला y ची किंमत आलेली आहे 0. Y ची किंमत काय आलेली आहे आपल्याला? 0 आलेली आहे. मग इथं लिहून टाका 0. आपल्याला काढायचीही गरज नव्हती, इथं दिले ना, काढायची काही गरज आहे का? काही गरज नाही. जे काही ह्या दोन व्हॅल्यू आहेत याच्यातली पहिलं कोण आहे रे? x आहे, तसं x ची व्हॅल्यू ही राहणार. Y कुठे आहे? दुसरा नंबर आहे म्हणून हे दुसरा राहणार. मग इथं -2 कोणाची आहे? x ची संख्या आहे. सरळ सरळ आपल्याला x इथं लिहिता येतं आणि y इथं लिहिता येते, म्हणजे इथं -2 आहे का नाही? हे जे काही दिसते संख्या हे कोणाची आहे? x ची, आणि हे कोणाची आहे? Y ची आहे. मग तसंच बघा यावरून काढता येते का आपल्याला? काढता येत असतो. हा, y ची संख्या किती? 3 आहे, तर x ची किती राहणार? आता बघा हे x राहील, हे y राहील ना, हे x आणि हे y. आता x ची संख्या किती? 0. ओके, मग हे समीकरण आपल्याला येते का बघू बरं, काढता येते का बघू. हा, आता आपल्याला काढायची कोणती संख्या आहे? x ची संख्या. आपण y ची संख्या काढलेली आहे, x ची संख्या काढायची आहे. X ची संख्या काढत असताना x बरोबर 3, जिथं जिथं y आहे तिथे तिथं 5 लिहा बरं इथं, बरोबर. Y ची संख्या किती आहे? हे 5 दिलेलं आहे. Y ची संख्या किती? 5. मग इथं मायनस आहे म्हणून मायनस लिहून टाका आणि इथं 5 लिहा. मग x बरोबर किती संख्या आलेली आहे? 3 मधून 5 गेले, किती राहिले? 5 राहिले, म्हणजेच काय 2 राहिले, पण कोणते? मायनस. का बरं? जेव्हा मोठी संख्या असते ना, वजाबाकी करत असताना त्याचा जो काही चिन्ह आहे तो कोणाला देत असतो आपण? उत्तराला. X बरोबर काय झालं? -2. तसेच हे करून बघा बरं तुम्हाला येते का. ठीक आहे, हे झालं तुमचा एक रखाना पूर्ण झालेला आहे. तसंच या ठिकाणी आपल्याला संख्या काढायची आहे. मग या ठिकाणी x आणि y चे आपण एक वेळा समीकरण तयार करून घेऊ आणि समीकरण तयार केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी व्हॅल्यू ठेवता येत असतं. मग कसं ठेवायचं काय नाही ते बघू, एक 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 बघू. मग आता या समीकरण फक्त एक वेळेस x ची संख्या काढू आणि त्यानंतर y ची. हा, आता बघा हे जे काही समीकरण आहे ते समीकरण बघू. हा, काय आहे? X minus y बरोबर 4 आहे. हा, आपण अगोदर x ची संख्या काढू. इथं x बरोबर 4 ला 4 लिहा आणि हे काही वजा y आहे ना, हे बरोबरच्या पुढे गेला तर काय होतो? चिन्ह बदलून टाकतो. पुढे गेल्यावर काय होत असतो? चिन्ह बदलून टाकत असतो. हे काय इथं वजा आहे, इथे गेल्यावर काय झालं? अधिक y, बरोबर. मग हे समीकरण झालं का नाही रे तुमचा? झालं. मग तसं आता y चं समीकरण काढू बरं. Y चं समीकरण इथं काढू. हा, आता बघा y ला इथंच ठेवा, मायनस y बरोबर हे 4 ला 4 ठेवून टाका आणि हे x आहे ना, हे इकडे गेल्यावर काय झालं रे? हे आता इथं काय आहे? इथं काय अधिक आहे, इकडे गेल्यावर काय झालं? वजा.
एक्स. आता काय करायचं, हे वजा वाय दिसायला चांगलं वाटतंय का रे? दिसायला चांगलं वाटत नाही, म्हणून या ठिकाणी सगळ्यांचे चिन्ह बदलून टाकायचे, एकाचे बदलून दुसऱ्याचे सोडायचे नाही, सगळ्यांचे चिन्ह बदलून टाका. मग चिन्ह बदलून टाकल्याच्या नंतर काय येत असते बघा, वाय बरोबर -4, नाही, असं लिहू आपण हा, एक मिनिट हा, हे थोडंसं हायलाइट करू आपण म्हणजे लक्षात येईल. वाय बरोबर -4 अधिक एक्स. सगळ्यांचे बनवलं का आपण, चिन्ह चेंज केलं का नाही, केलं का नाही? मग असंच आहे, काय भ्यायची गरज आहे. मग बघा इथं वाय बरोबर, आता मायनस पुढे दिसायला चांगलं वाटतोय का नाही, मग याला काय करायचं, थोडंसं चांगलं दिसण्यासाठी एक्स आता हे अधिक आहे, एक्स आला वजा 4 इथं लिहून टाका, म्हणजे आपलं इक्वेशन तयार झालेला आहे. मग आता y ची व्हॅल्यू 0 आहे, y ची संख्या किती आहे 0, तर आपल्याला काढायची काय x ची. मग ते कोणाच्या संख्येमध्ये येईल रे, x कुठे आहे बघा बरं, इक्वल टू च्या एकटा एकटा कुठे आहे x या ठिकाणी आहे. मग इथं बघा x ला x लिहा, त्यानंतर 4 ला 4 लिहा आणि y च्या ठिकाणी 0 लिहा, म्हणजे आलेलं उत्तर किती राहिलं रे तुमचा 4. म्हणून x ची संख्या किती आली 4 आली का नाही, x ची संख्या किती आली 4. मग हे 4 इथं लिहा, ओके 4 लिहिलो. मग या ठिकाणी ह्या ह्याच्यात काय येणार रे, तुमची व्हॅल्यू काय येणार आहे, काय येणार हा सांगा बरं. x अगोदर आहे म्हणून x ची संख्या किती 4, त्यानंतर कॉमा y ची संख्या किती आहे 0. आला का नाही, सोपा आहे का नाही, अवघड आहे का नाही. मग त्यानंतर आता इथे x ची संख्या -1 दिलेली आहे, आपल्याला काढायची काय y ची संख्या. Y ची संख्या काढण्यासाठी इक्वेशन कोणता येईल, पहिला का दुसरा, हा येईल. मग या ठिकाणी y ला जसा तसं ठेवा, काहीच करू नका, त्याला हात लावायचं नाही, काही नाही, फक्त जिथं जिथं तुम्हाला x दिसतंय तिथं तिथं -1 लिहा, संपला विषय. ओके, -1 का बरं इथं आहे म्हणून. हा, मग इथं काय लिहिणार, y बरोबर जिथं जिथे x आहे तिथे तिथं -1 लिहा, -4 लिहा. जेव्हा दोन्ही चिन्ह सारखे असतात तेव्हा त्यांची वजाबाकी केली जात असते का, केली जात असते का नाही, तर त्याची काय केली जात असते बेरीज. नाहीतर मग तुम्ही इथं वजाबाकी आहे म्हणून जर वजाबाकी म्हटलात तर मेलात मग. ओके, जेव्हा सारखे चिन्ह असतात तेव्हा त्यांची बेरीज केली जात असते आणि उत्तराला त्या संख्येचा चिन्ह दिला जात असतो. हा, एवढं लक्षामध्ये ठेवा. हा, खतरनाक आहे हो. काय, जेव्हा चिन्ह सारखे आहेत त्यावेळेस त्यांची बेरीज केली जात असते आणि उत्तराला नेहमी संख्येचं चिन्ह दिलं जात असतं, एवढं लक्षामध्ये ठेवा. मग काय येईल रे, काय येईल, -4 आणि -5, -4 आणि 1 म्हटलं तर किती 5 झाले, 4 आणि 1 5, आणि उत्तराला काय दिलं मायनस, मायनस साईन दिलं की नाही. मग बघा ज्या ठिकाणी y आहे त्या ठिकाणी मायनस लिहून टाका 5. ओके, मग इथं लिहून टाका काय येईल रे, x ची संख्या काय -1 कॉमा y ची संख्या किती आहे -5. आला का नाही उत्तर, आला का नाही?
समजला का नाही? आता आपण दुसरा क्वेश्चन बघू. आता त्याच्यामध्ये कसं आहे माहितीये का, आलेख काढायचा आहे. आलेख, आता आलेख काढत असताना तुमच्याकडे पेपर असणं गरजेचं आहे. मग ते पेपर कसं काढायचं ते मी सांगतो. हा, आता आपल्याला दुसरं गणित घ्यायचं आहे. मग कोणतं गणित घ्यायचं रे? दुसरं गणित कोणतं घ्यायचं आहे? आता ते लगेच घेऊ आपण. हा, ओके.